हृता दुर्गुळे हे नाव घेतलं की फुलपाखरू आणि मन उडू उडू झालं यांसारख्या मालिका आठवतात. या दोन मालिकांमधून तिने तरुणाईला वेड लावलं होतं. ती सर्वांची फेवरेट बनली होती. तिची मन उडू उडू झालं ही मालिका तर खूप गाजली. अजिंक्य राऊतसोबतची तिची जोडी प्रेक्षकांना खूपच आवडली होती. इंद्रा आणि दिपू सगळीकडेच फेमस झाले होते. ही मालिका काही महिन्यांपूर्वी संपली, परंतु आजही प्रेक्षक मालिकेची आठवण काढतात. इंद्रा आणि दिपू या जोडीला खूप मिस करतात. पण आता प्रेक्षक नक्कीच खुश होतील, कारण इंद्रा आणि दिपू आपल्याला भेटायला येणार आहेत. अजिंक्य राऊत आणि अभिनेत्री हृता दुर्गुळे यांचा नवीन चित्रपट आपल्याला पाहायला मिळेल. चित्रपटाचं नाव असेल कन्नी. चित्रपटाचं पोस्टर रिलीज करण्यात आलंय. हा चित्रपट येत्या 8 मार्चला सर्वत्र प्रदर्शित होणार आहे. चित्रपटात अजिंक्य आणि हृताबरोबर शुभंकर तावडे, ऋषी मनोहर, वल्लरी विराज हे कलाकार असतील. हा चित्रपट मैत्री, प्रेम आणि स्वप्नांची कन्नी यावर आधारित असेल. कन्नीचं दिग्दर्शन समीर जोशी यांनी केलंय. त्यामुळेच प्रेक्षक हा चित्रपट पाहण्यासाठी खूप उत्सुक आहेत. तर तुम्हाला सुद्धा पुन्हा एकदा अजिंक्य आणि हृताला एकत्र पाहायला आवडेल ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. हृता दुर्गुळे.